रामकृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुळशीला मंजिरी निघाली तर लगेच करा या 5 गोष्टी. माता लक्ष्मी तुम्हाला संपत्तीचा आशीर्वाद देईल. तसेच तुळशीला पाणी कसे घालावे आणि कोणते पाणी घालू नये, अन्यथा घोर पाप लागते. तर ही सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय तुळशी माता नक्की लिहा. आपल्या हिंदू धर्मात तुळशीला विशेष महत्त्व आहे. शास्त्रानुसार तुळशीच्या रोपामध्ये माता लक्ष्मी वास करते आणि तुळशी भगवान विष्णूला खूप प्रिय आहे. या कारणास्तव तुळशीची पूजा केल्याने सर्व प्रकारच्या दुःखांपासून मुक्ती मिळते. यासोबतच ज्या घरात तुळशीचे रोप असते तिथे कधीही वास्तुदोष होत नाही. सुख समृद्धीसाठी तुम्ही तुळशीची पाने आणि देठाचा भरपूर वापर केला असेल, पण तुम्हाला या गोष्टी देखील माहिती असणे आवश्यक आहे की तुळशीतील तण म्हणजेच गवत लगेच काढून टाकावे. यामुळे तुळशी मातेच्या मस्तकाचे वजन कमी होते. त्याची एक पौराणिक कथा आहे, हे आज आपण जाणून घेणार आहोत. मंजिरीला तुळशीपासून लगेच का काढून टाकावे? पौराणिक आख्यायिकेनुसार एकदा माता लक्ष्मी, माता सरस्वती आणि माता गंगा यांच्यात काही गोष्टींवरून वाद झाला आणि हा वाद इतक्या टोकाला पोहोचला की त्यांनी एकमेकांना शाप दिला. गंगा माता लक्ष्मीला म्हणाली की तू मला नदीचा वेग बनवत आहेस, म्हणून मी तुला शाप देते की तू एक रोप बनशील, जी वृंदा झाल्यावर पुढे तुळशीचे रोप बनते. तेवढ्यात माता पार्वती तिथे येते आणि म्हणते, तुम्ही लोक एकमेकांशी का भांडत आहात? माता गंगा म्हणते की लक्ष्मी माझ्यावर हसली म्हणूनच मी तिला शाप दिला. यावर माता पार्वती म्हणते की तुम्ही लोक रागाच्या भरात एकमेकांना शिव्या श्राप देता, पण तुम्हाला कल्पना आहे का की एखाद्याला शापामुळे एवढा त्रास सहन करावा लागतो? माता पार्वती सांगते की 84 लाख योनींपैकी 20 लाख योनी झाडे आणि वनस्पतीच्या आहेत. तर लक्ष्मी मला सांग, एकदा का तू वनस्पतीच्या रूपात पृथ्वीवर प्रवेश केलास तर तुला कोणत्या जातीमध्ये झाड किंवा वनस्पतीच्या रूपात राहावे लागेल? माता लक्ष्मीला आपल्या कृत्याचा पश्चाताप झाला आणि तिने माता पार्वतीची मदत मागितली आणि तिने विचारले, 20 लाख जन्मातून मला एकाच वेळी मुक्त करता येईल असे काही होऊ शकते का? अशा स्थितीत माता पार्वती म्हणाली की या शापावर उपाय माझ्याकडे नाही, पण यावरती उपाय फक्त महादेव सांगू शकतात.
महादेव सर्व प्रकारच्या दुष्टांपासून मुक्ती मिळवू शकतात. तेव्हा माता पार्वती महादेवांना म्हणाली, हे भगवान, मला असा उपाय सांगा की तुळशीच्या रोपानंतर लक्ष्मीला इतर कोणत्याही जीवाचे दुःख होऊ नये. मग महादेवांनी हा उपाय सांगितला. कार्तिक महिन्यात देवी लक्ष्मी तुळशीच्या फुलाच्या रूपात प्रकट झाली तर तुळशीच्या रोपातील देठ तोडून शालिग्रामला अर्पण करावे असे सांगितले. असे केल्याने देवी लक्ष्मी वनस्पतीच्या जीवनातून मुक्त होते आणि इतर कोणत्याही झाडाच्या किंवा वनस्पतीच्या जीवनात जात नाही आणि मोक्ष प्राप्त करते. याशिवाय असे केल्याने देवी लक्ष्मी व्यक्तीला सुख, समृद्धी, संपत्ती आणि ऐश्वर प्रदान करते. भगवान श्रीहरी विष्णूंना तुळस अत्यंत प्रिय आहे. भगवान श्रीहरी विष्णूंना तुळशी मंजिरीही अर्पण करावे. असे केल्याने माता लक्ष्मीसह भगवान श्रीहरी विष्णू प्रसन्न होतात. तुळशीचे रोप अतिशय पवित्र मानले जाते. तुळशीच्या रोपामध्ये माता लक्ष्मी वास करते हे आपण जाणले. ज्या घरात तुळशीचे रोप असते तिथे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद राहतो. धार्मिक दृष्टिकोनातून तुळशीच्या रोपाचे नेहमी पूजा केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि विशेष लाभ होतो. तुळशीच्या पानासोबतच त्याची मंजिरीही खूप महत्त्वाची आहे. तुळशी मंजिरीचे काही उपाय केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि पैशाशी संबंधित समस्या दूर होतात. तुळशी मंजिरीवरील उपाय. सनातन धर्मात तुळशीचे रोप अतिशय शुभ मानले जाते आणि तिची मंजिरीही खूप फलदायी असते. मंजिरीच्या उपायाने लक्ष्मी देवीचा अपार आशीर्वाद मिळू शकतो. देवी लक्ष्मी प्रसन्न होते. नंबर 1, भगवान भोलेनाथांना तुळशीचा प्रसाद अर्पण करणे निषिद्ध मानले जात असले तरीही भगवान शिवाला तुळशी मंजिरी अर्पण केल्याने आर्थिक संकट दूर होते आणि आर्थिक लाभ होतो. नंबर 2, पुराणानुसार भगवान विष्णूला तुळशी खूप प्रिय आहे. भगवान विष्णूला तुळशी मंजिरी अर्पण केल्याने व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो आणि व्यक्तीला अनेक जन्माच्या पापांपासून मुक्ती मिळते. नंबर 3, जर तुम्हाला खर्चाची चिंता वाटत असेल तर तुळशी मंजिरी गंगेच्या पाण्यात मिसळून ते पाणी घरभर शिंपडा. मंजिरीच्या बिया चुकूनही पायाखाली पडू नयेत याची नेहमी काळजी घ्यावी. या उपायाने घरातील नकारात्मकता दूर होते आणि धनहानी थांबते.
नंबर 4, दर शुक्रवारी देवी लक्ष्मीला तुळशी मंजिरी अर्पण केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. हा उपाय केल्याने देवी माता लक्ष्मी घरात कायम वास करते आणि त्यांच्या कृपेने धनाची कमतरता दूर होते. माता लक्ष्मी प्रसन्न होऊन भक्तांची प्रत्येक मनोकामना पूर्ण करते. नंबर 5, तुमची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी मंजिरीला लाल कपड्यात गुंडाळा आणि तुम्ही जिथे पैसे ठेवता म्हणजेच पैशांच्या तिजोरीमध्ये व्यवस्थित ठेवा. यामुळे घरावर आशीर्वाद प्राप्त होतो आणि कुटुंबातील सदस्यांची प्रगती होते. नंबर 6, नित्यनेमाने तुळशीचे दर्शन घेतल्याने आणि हात जोडल्याने व्यक्तीची सर्व पापे नष्ट होतात. अशा परिस्थितीत व्यक्तीच्या आत एक नवीन ऊर्जा संचारते, ज्यामुळे तो यशस्वी होतो. नंबर 7, वास्तुशास्त्रानुसार तुळशी मातेने जर एखाद्या व्यक्तीवर कृपा केली तर ती त्याला गरिबीतून राजा बनवते. त्यामुळे जो व्यक्ती देवी लक्ष्मीचे स्वमनाने पूजन करतो त्याला त्याचे फळ नक्कीच प्राप्त होते. नंबर 8, रोज तुळशीच्या रोपाची पूजा करून संध्याकाळी दिवा लावल्याने व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. नंबर 9, जर तुमचा व्यवसाय खराब चालत असेल किंवा पूर्ण ठप्प झाला असेल तर काळजी करू नका. दर गुरुवारी तुळशीला कच्चे दूध अर्पण करत राहा. तुमच्या समस्या लवकरच दूर होतील. तुळशी माता आपल्या भक्तांना कधीही निराश करत नाही. नंबर 10, जिथे नियमितपणे तुळशीजवळ दिवा लावला जातो त्या घरात भूतबाधा, वाईट शक्ती फिरत नाही. जिथे तुळशीचे रोप असते त्या घरापासून नकारात्मकता दूर राहते. नंबर 11, जर तुमच्या मुलाला वाईट नजर लागली असेल तर त्याच्या संरक्षणासाठी 7 तुळशीची पाने आणि 7 काळी मिरी घ्या आणि ती मुलाच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा गोल फिरवा आणि घराच्या मागच्या बाजूला ठेवा. सर्व काही व्यवस्थित होते. तुम्हाला ते घड्याळाच्या दिशेने फिरवावं लागेल, म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या दिशेने फिरवावं लागेल. नंबर 11, समस्या मुळापासून दूर करण्यासाठी आणि रोगांपासून दूर राहण्यासाठी संध्याकाळपूर्वी तुळशीची 4 ते 5 पाने तोडून घ्या. झोपताना उशीखाली ठेवा आणि झोपा. सकाळनंतर काही पाने खा. हळूहळू तुमच्या सर्व समस्या संपतील. अशा स्थितीत उरलेली पुन्हा पाने उशीखाली ठेवा आणि झोपी जा. सकाळी खा. या नियमांचे पालन करा आणि चमत्कार पहा. नंबर 13, ज्योतिषशास्त्रानुसार असे सांगितले जाते की गुरुवारी तुळशीची माळ धारण केल्याने बृहस्पती बलवान होतो. ज्योतिषशास्त्रानुसार तुळशीची माळ घातल्याने सर्व प्रकारचे सुख प्राप्त होते आणि वाईट नजर कधीच लागत नाही. तुळशीची माळ घालण्यापूर्वी तिला गंगाजल आणि उदबत्ती अर्पण करावी. तुळशीची माळ धारण करण्यापूर्वी मंदिरात जाऊन श्रीहरीची पूजा करावी. जे लोक तुळशीची माळ घालतात त्यांनी कांदा, लसूण, मांस, मद्य यांचे सेवन सोडून द्यावे.
नंबर 14, जर तुमची सर्व कामे अयशस्वी होत असतील तर तुळशीच्या रोपाची मुळे घ्या आणि गंगाजलाने धुवा. त्यानंतर त्याची व्यवस्थित पूजा करून पिवळ्या कपड्यात बांधून ठेवा. हळूहळू तुमच्या सर्व समस्या संपुष्टात येतील. नंबर 15, तुळशीची पावडर वापरणारी व्यक्ती नेहमीच अत्यंत गंभीर आजारापासून सुरक्षित राहते. तुळशीची पूड अनेक रोगांना मुळांपासून दूर करते. नंबर 16, तुळशीचा विवाह संपन्न केल्याने त्याच्यावर सर्व देवी देवतांचा आशीर्वाद राहतो. देवी लक्ष्मी नेहमीच त्याच्या सोबत राहते आणि त्यांची चांगली कामे पूर्ण करते. नंबर 17, तुळशीला कोणत्या दिशेला ठेवावे? तर वास्तुशास्त्रानुसार तुळशीचे रोप लावण्यासाठी उत्तर दिशा, उत्तर पूर्व म्हणजे ईशान्य दिशा किंवा पूर्व दिशा निवडा. नंबर 18, जर तुम्ही तुळशीचे नवीन रोप लावणार असाल तर ते फक्त गुरुवारी आणा आणि सकाळीच लावा. तुळशीजवळ शिवलिंग किंवा गणेशाची मूर्ती चुकूनही ठेवू नका. नंबर 19, घाण अशुद्ध पाणी कधीही तुळशीला अर्पण करू नका. जे पाणी पिण्यास योग्य आहे असे पाणी तुळशीला अर्पण करावे. याशिवाय जर तुम्ही तुमच्या घराच्या छतावर तुळशी ठेवली असेल तर तुमच्या घराच्या उत्तर दिशेला मुंग्या नक्कीच बाहेर पडू लागतील. घराच्या उत्तर दिशेला कुठेतरी भेगाही दिसू लागतील. घराच्या छतावर तुळशीला ठेवणे शुभ मानले जात नाही. नंबर 20, ज्या लोकांच्या घरी तुळशीचे रोप नसते कबूतर तिथे घरटे बनवतात. हे अशुभ केतूचे लक्षण मानले जाते. नंबर 21, तुळशीला कधीही एकटे ठेवू नका. केळीच्या झाडासोबतच नेहमी ठेवा. तसेच शमीचे झाड देखील तुळशीजवळ ठेवणे खूप शुभ मानले जाते. शमीचे रोप तुळशीजवळ ठेवल्याने शनिदेवाचे दुष्परिणाम लवकर दूर होतात आणि शनिदोष किंवा साडेसातीपासूनही मुक्ती मिळते. नंबर 22, मासिक पाळीच्या काळात महिला अपवित्र असतात आणि म्हणूनच काही गोष्टी आहेत ज्या मासिक पाळीच्या काळात करू नये. जसे लोणच्याला हात लावू नये, त्यामुळे ते खराब होते. मंदिरात जाऊ नये, कारण त्यामुळे वाईट नजर लागू शकते. तसेच झाडांना पाणी देऊ नये, यामुळे झाडे सुकतात आणि कोणतेही धार्मिक कार्य देखील करू नये. म्हणूनच मासिक पाळीच्या वेळी तुळशीला पाणी अर्पण करू नये. तुळशीचे व्रत सुद्धा करू नये. तुळशीला स्पर्श देखील करू नये, अन्यथा तुळशीचे रोप सुकते. तर मित्रांनो, तुमच्या घरी असलेल्या तुळशीच्या रोपाची काळजी घ्या. तुम्हाला सुख, समृद्धी, संपत्ती, ऐश्वर नक्कीच प्राप्त होईल. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय श्रीराम. जय श्री कृष्ण. जय माता लक्ष्मी.